Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मुंबईतील घाटकोपर येथे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर परंडा शहरामध्ये अनधिकृत होर्डिंगबाबत केलेल्या सर्वेक्षणात 16 होर्डिंग अनधिकृत विनापरवाना असल्याचं आढळून आलं. या सर्व होर्डिंग धारकांना बुधवारी नगर परिषद विभागाच्या वतीने होर्डिंग तात्काळ उतरवून घेण्याबाबत नोटीस बजावली. त्यातील अनेकांनी होर्डिंग काढले आहेत. परंडा शहरातील होर्डिंग धारकांना त्याची होर्डिंग विनापरवाना असल्याने ते तात्काळ काढून घेण्याची सूचना नोटीसमधून देण्यात आली. ही होर्डिंग 3 दिवसात काढली नाही तर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा नोटीसीमध्ये देण्यात आला. घाटकोपर येथे घडलेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व होर्डिंगची तपासणी आणि अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश प्रशासक तथा नगर परिषद मुख्याधिकारी मनीषा वडपल्ली यांनी दिले होते. परंडा शहरात खासगी आणि नगर परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर होर्डिंग्स लावण्यात आले आहेत. यामध्ये इमारतींचे छत, भिंती, रस्त्याच्या कडेला खांब रोवून हे होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. वाऱ्यामुळे हे होर्डिंग्स कोसळून दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शहरात एकूण किती होर्डिंग्स फ्लेक्स आहेत, यातील किती अधिकृत आणि किती अनधिकृत आहेत याची तपासणी नगर परिषद कर्मचारी यांच्याकडून करण्यात आली. यातील परंडा शहरातील प्रेमराज टायर्स, महावीर करळे, बालाजी बुरुंगे, ग्राहक सेवा केंद्र, नसीर शहा बर्फीवाले, अनुषा बार, केदारनाथ गायकवाड, नामदेव शिर्के, चंदनसिंह परदेशी, राजाभाऊ माने, अभय कुमार वालचंद, शहा सराफ दुकान, रामचंद्र भगवान पवार, पवार उद्योग समूह, जमील अली शेख, संभाजी पाटील, सुजित जगताप, समर्थ गुडे, विठ्ठल मिसळ, गौस साचे, अगणी इस्माईल कुरेशी अशा 16 होर्डिंग धारकांना नोटीस लागू करण्यात आल्या असून त्यांनी नोटीस दिल्यापासून 3 दिवसात अनधिकृत होर्डिंग तात्काळ उतरवून घ्यायचे आहेत, नाहीतर 20 मे रोजी पासून नगर परिषद प्रशासनाकडून कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे नगर परिषद प्रशासनाकडून सांगितले आहे. लटकलेल्या फ्लेक्सचा मोठा धोका. लोखंडी अँगलचे फाउंडेशन करून त्यावर मोठाले होर्डिंग्स लावले जातात. मात्र यापेक्षा धोका आहे तो इमारतीच्या भिंतीवर तारेच्या सहाय्याने लटकविण्यात आलेले फ्लेक्स, तसेच रस्त्याच्या कडेला साधे 2 अँगलला खांबांना लटकवलेले फ्लेक्स संख्या मोठ्या प्रमाणात आहे. थोडे जरी वादळ आले तरी बहुतांशी वेळा हे फ्लेक्स उडून जातात किंवा खाली पडतात. त्यामुळे या छोट्या मोठ्या फ्लेक्सचा शहरवासियांना मोठा धोका आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.